आणि इथे आपले युवक पण आहेत आणि आपली छोटी पिढी आहे, तर त्यांना एक स्टेज डेअरिंग दिलं पाहिजे. सर मगाशी बोलत होते की स्टेज डेअरिंग ही खूपच महत्वाचं आहे.
दोन वेळा सज्ज आणून शेफ झालेला आहे, त्यामुळे प्लीज गोली घेतला बुक्की टिंगुल असण्याप्रमाणे वोटिंग करा व महाराष्ट्राचे प्रेम त्याच्यावर असेच राहू द्या. धन्यवाद.
गेल्यावर आप- आपली बालपणाची काय आठवण आली का तुम्हाला? काय
बालपणाची आठवण आली, कारण दरवर्षी मीच गाणी गायचो शाळेत. नाही, आतापर्यंत माझी ती परंपरा चालूच आहे.
शब्द आठवा शिवरायांचा, आठवा तो संवाद, तुम्हीच सांगा कुठे संपलाय अजून जातीवाद. अजून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आज पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट निमित्त आपण आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अ, साजरा करत आहे. तर अ, त्याची सगळी तयारी सुरू आहे. पहिले प्रभात फेरी होईल आणि नंतर आपला शाळेमध्ये कार्यक्रम होईल. चला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. स्वातंत्र्य वंदे एक सावधान. आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. रायगड जिल्हा परिषद शाळा आसल या ठिकाणचा ध्वजारोहण त्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. शाळेच्या मुख्याध्यापक या नात्याने या ठिकाणी उपस्थित असलेले व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्रमंडळ, महिला बचत गट आणि सर्व समिती सदस्य, पालक शिक्षक समिती, शिक्षक पालक समिती, माता पालक समिती आणि या ठिकाणी शिक्षणप्रेमी सगळे उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीचे अन्य ग्रामसेवक साहेब, भाऊसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, कर्मचारी आहेत, आपल्या अंगणवाडी ताई मदतनीस यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित सगळे पालक वर्ग यांचंही स्वागत आणि उपस्थित असलेले शाळेचे आजी माजी विद्यार्थी या सर्वांचं मी शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. आजच्या आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती थोडक्यात म्हणजे सकाळची आपली प्रभात फेरी होती ती झालेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना सूचना देण्यात आलेली आहे सावधान विश्रामची. याच्यानंतर या ठिकाणी <clears throat> आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त संविधानकर्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जाईल. तर थोडंसं नियोजन बदल झालेला आहे का, पाऊस आला तर म्हटलं पुन्हा हलवायला नको, मग आपण व्यवस्था केलेली आहे. तर प्रतिमेचं पूजन होईल. पूजन झाल्यानंतर या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय नितीनजी ठाकरे यांच्या हस्ते आजचा ध्वजारोहण होणार आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर ध्वजाला सलामी दिली जाईल. सलामीनंतर या ठिकाणी राष्ट्रगीत जनगण मन म्हटलं जाईल. त्याच्यानंतर ध्वजगीत म्हटलं जाईल. ध्वजगीतनंतर संविधान प्रतिज्ञा म्हटले जाईल. त्याच्यानंतर राज्यगीत जे आपलं ते म्हटलं जाईल आणि नंतर घोषणा दिल्या जातील आणि घोषणानंतर आपला इथला कार्यक्रम संपूर्ण होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन होणार आहे. या ठिकाणी आपले मान्यवरांनी मी विनंती करतो की आपण प्रतिमेचं पूजन करावं, एक विनंती.
गैरसमज नका करू.
चल फोटो करा आता.
ते घेऊ ना त्यांना सगळं व्यवस्थित.
तिथं इथं बघ अगरबत्ती लावून
घेतलं घेतलं.
माझ्याकडे.
त्याला आपण घेऊन स्वतः डायरेक्ट साहेबांचं चुकलं एकदा. All the best.
जय हिंद. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
भारत माता की, भारत माता की.
नियोजित कार्यक्रम होता. या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रभात फेरी असेल, ध्वजारोहणाचा कार्यक्रम असेल, तर नियोजनाप्रमाणे आपला तो कार्यक्रम आपण पार पाडलेला आहे. अतिशय सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहभागातून. आता ज्या निमित्ताने आपल्या शाळेमध्ये हा किंवा ग्रामपंचायत परिसरामध्ये जो कार्यक्रम आयोजित केला ध्वजारोहणाचा, तो दिवस म्हणजे आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आपण सर्व एवढ्या आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो आणि त्या उत्साहामध्ये, त्या आनंदामध्ये आपण सुद्धा सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात.
हा ती पण दिसत.
त्यामुळे शाळेचा मुख्याध्यापक या नात्याने मी सर्व उपस्थितांचं शब्दसुमानी प्रथम स्वागत करतो. मागच्या वेळी सुद्धा आपण सर्व उपस्थित होतात. मला वाटतं पण मागच्या वर्षी पंधरा ऑगस्टला आपण माजी सैनिकांना आमंत्रण केलं होतं आणि त्यावेळेस असाच उत्साह होता आणि आज सुद्धा तोच उत्साह आपला आहे. तर आपण आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहेत आणि आपल्याकडे पटसंख्या कमी आहे, अकराच मुलं आपल्याकडे आहेत, तरी सुद्धा आपण प्रयत्न करतोय कार्यक्रम कसा यशस्वी होईल, मुलांकडून कसं सगळं तयारी करून घेता येईल, पालकांचाही सहभाग आहे, मुलांचीही मेहनत आहे. त्याच्यामुळे ते जे आपल्याला काही या दिवसाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या भाषेतून, त्यांच्या मोडक्या तोडक्या शब्दातून, आपण त्यांना सांभाळून घ्या आणि त्यांना प्रोत्साहन द्या असं मी विनंती करेल.
सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रीती दिनेश ठाकरे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. इथं असलेले अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामस्थ, सदस्य, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट निमित्त काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट आपला आज पंधरा ऑगस्ट आपला भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपण या दिवशी आपण भारताला सलामी देतो, रांगोळी काढतो. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्लंडच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत. पंधरा ऑगस्ट हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्लंडच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण सर्वजण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत.
आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज आपल्या आज पंधरा ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. आजच्या दिवशी आपल्या सर्व भारतीयांसाठी आनंदाचा व उत्सवाचा आणि अभिमानाचा दिवस.
आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, भगतसिंग अशा थोर पुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. दे देश त्यांनी आपले जीवन समर्पित केले.
बोल पंधरा ऑगस्ट बोल.
पंधरा ऑगस्ट.
बोल बोल सानू बोल.
बोल, बरोबर आहे, बोल पुढे.
आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. हे दोन शब्द.
माईक आवाज जात नाही.
झुमकच करू दे.
नको, तसंच राहतो तो, तसंच राहतो.
तर नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव विशाल भरत दुर्गे.
बरं, बाकी शांत बस जरा.
तर आज पंधरा ऑगस्ट निमित्त इथे भरपूर मंडळी जमल जमलेली आहे. तर त्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि त्यांना आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. तर यंदा आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला आणि ते स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपली प्राणाची आहुती दिली, त्यांचे स्मरणही आपण याच दिवशी करतो. तर बरेच असे हुतात्मे होऊन गेले, त्यातलाच एक म्हणजे उद्धम सिंग. जालियनवाला बाग हत्याकांड हे बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा माहिती नसेल. तर अमृतसरमध्ये जालियनवाला बाग हे एक ठिकाण आहे. तर एकोणीसशे एकोणीस रोजी त्या ठिकाणी एक सभा भरली होती. तर जनरल डायर हा ब्रिटिश ब्रिटिशन, तर त्या सभेमध्ये अनेक आपले भारतीय जमा झाले होते. बैसाखीचे ते दिवस होते. तर भरपूर आनंदाने आणि सभेचं काय असं महत्व म्हणजे काय एवढं हे नव्हतं की ते ब्रिटिशांवर काय आंदोलन करतील की असं काय करतील. तर तरी जनरल डायर तिथे येऊन फक्त एकच शब्द फायर बोलला आणि कमीत कमी पाचशे ते दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक ज्यांच्याकडे काही शस्त्र नव्हती असे जे सभेत सामील झालेले होते त्यांचा त्यांनी बली घेतला. आणि तसेच तिथं एक एकवीस वर्षाचा नौजवान उद्धम सिंग हा जेव्हा त्यांना पाणी द्यायला तिथे आला तर तेव्हा जे दृश्य होतं ते अतिशय भयानक होतं. तेव्हा त्याच्या मनावर त्याचा खूप वेगळा असर पडला आणि तो खूप त्याला म्हणजे एक बदला घ्यायचा होता की आपली काही चुकी नसताना आपण काय करतोय. तर तेरा मार्च एकोणीसशे चाळीस लंडनमध्ये तर मेजर डायर हा त्या हत्याकांडाचा मूळ सूत्रधार होता. त्याचं त्याचं त्या ठिकाणी सत्कार होणार होता. तर तिथे आपला उद्धम सिंग हा एका बुकमध्ये पिस्तूल रिव्हॉल्वर लपवून त्या सभेत सामील झाला आणि तिथे त्याचा तीन गोळ्यांचा फायर करून त्याचा बळी घेतला मेजर डायरचा, जो ह्या मूळ हत्याकांडाचा आणि आपल्या देशाचं हे महत्व काय हे आणि कसं आहे ते सांगून दिलं. तर हे होतं जालियनवाला बागमधलं हत्याकांड. आणि परत एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या भरपूर शुभेच्छा. आणि इथे आपले युवक पण आहेत आणि आपली छोटी पिढी आहे, तर त्यांना एक स्टेज डेअरिंग दिलं पाहिजे. सर मागाशी बोलत होते की स्टेज डेअरिंग ही खूप महत्वाचं आहे किंवा आपण कुठेही जातो, बाहेर जाऊ इथना आणि वेगवेगळ्या क्षेत्रात काम करू. तर आता आपल्याला ऑलिम्पिक्स झालं तर तिथं एक शंभर ग्रॅमचं किती महत्व आहे ते आपल्याला तिथं समजलं, कारण की तिने पूर्ण सरकारसोबत लढाई करून तरी तिथे तिने फक्त एका चुकीमुळं, तर ती चुकी कुणाची एक हे आयडिया नाही, पण तरी पण शंभर ग्रॅम हे सुद्धा किती कॉम्पिटिशन करू शकतात ते तिथे आपल्याला समजलं. तरी ती आपल्यासाठी विजेती आहे हे समजून घ्या की किती कॉम्पिटिशन चालू आहे सध्या जगामध्ये. तर एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं की बालमनावर कसे विचार व्हावे. अतिशय जालियनवाला हत्याकांड, हत्याकांड का म्हटलं गेलं त्याला, कारण कुठलाही अपराध नसताना त्याच्यावर अन्याय करण्यात आला आणि हजारो भारतीय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि म्हणून त्याला जालियनवाला बागचा हत्याकांड म्हटलं गेलं. पण असे एक नव्हे हजारो लाखो आपल्या या भारत मातेच्या सुपुत्रांनी आपल्या भारत देश स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले. लहान वयापासूनच आपला भारत देश स्वतंत्र कसा होईल यासाठी ध्येय धारण केलेले सगळे बरेच शूरवीर होते की शिरीष कुमार असे, भगतसिंग असे, राजगुरू असे, सुखदेव असतील, असे अनेक शूरवीरांनी आपल्या कुठल्याही जीवनाचा विचार न करता फक्त माझा माझी भारत माता आणि माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे यासाठी झटत राहिले. आणि हेच संस्कार आपल्या मुलांना झाले की हे माझं घर, माझं गाव, माझा देश, माझं राज्य, राज्याविषयी देशाविषयी प्रेम आपुलकी निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणूनच आपण हे संस्कार रूपे त्यांना आपले विचार मांडले. अतिशय सुंदर असे माहिती आपल्या मुलांना मिळाली. यात मी आपले
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. आपल्या भारताचं स्वातंत्र्य करण्यासाठी खूप हुतात्म्यांनी आपले प्राणांचे बलिदान केले हे सगळ्यांना माहीत आहे. पण जे जर माहीत असल्यानंतर आपल्या जर मराठी शाळा टिकवायची असेल तर प्रथमतः आपला एक मुलगा किंवा एक मुलगी मराठी शाळेत नेणे हे गरजेचे आहे.
हे आपल्या शाळेमध्ये आपल्याला बघायचे असेल तरी आपल्याला बाहेरच्या गावी बघायला जायला लागेल. हे जर माता किंवा आपल्या पालकांनी जर आपल्या लक्षात घेतले तर आपली मराठी शाळा टिकेल, अन्यथा आपली मराठी शाळा टिकणार नाही.
मी जरी आज इथे काम करत असलो तरी शाळा बंद झाल्यावर मला प्रत्येक दिवशी शाळा देणारच आहे, बरोबर ना? परंतु जर शाळा बंद झाली तर आपल्या मुलांना धावपळ करावं लागणार आहे दोन किलोमीटर चार किलोमीटरसाठी, तर ती बंद होऊ नये त्याच्यावर आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. जे इतर प्रायव्हेट शाळेमध्ये जातात तेच आपल्या सर्व शाळेमध्ये आपल्याला सुविधा मिळत असतात. शिवाय हा जो आज आपण उत्सव आनंदाने साजरा करतो, हा या उत्सवाला सुद्धा मुकावा लागेल, कारण शाळाच नाही तर कार्यक्रम नाही, शाळाच नाही म्हटल्यानंतर कार्यक्रम नाही, म्हणजे हा उत्सव सुद्धा आपल्याला मुकावा लागेल. ती वेळ येऊ नये त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आपल्या शाळेमध्ये सुद्धा बघितलं तर जे प्रायव्हेट सेक्शनला प्रायव्हेट शाळेत जे सुविधा असतात त्या सुविधा आपल्याकडे दिल्या जातात.
ग्रामस्थ मंडळ, तरुण मंडळ, आज या शाळेतून शिकून गेलेली बरीच मुलं आपल्याकडं चौदावी पंधरावी शिकलेली. जान केली तरी चालेल पण जान गेली तरी चालेल पण शान नाही गेली पाहिजे, असं त्यांच्या प्रत्येक मुलाच्या मनामध्ये अशी भावना पाहिजे का आपल्या शाळेमध्ये आपण कुठल्याही गोष्टी जे चार गोष्टी बोलल्या पाहिजेत, तर मुलांना शिकवल्या पाहिजेत, अशी प्रत्येकाच्या मनात चांगली भावना पाहिजे. बोलून दाखवणार आहे. आज पन्नास वर्ष चोपन्न वर्षे आली मला, मी कधीही असा शाळेमध्ये मायकवर उभा कधीही राहिलेलो नाही. तरी आता ही समोर बसलेली तरुण मंडळी एवढे शिक्षण असून सुद्धा एकहीच्या मनात येत नाही का मी दोन गोष्टी बोलू शकतो
एक प्रोत्साहन तुम्हाला दोन मिनिटं बोलायला.
असा वाटतो. मी सातवीला असताना शिरसाट गुरुजी मला ह्याच विषयावर एवढा मारला होता का बेहिसाब. मला अजून सुद्धा हात लागतो का कधीही बोललेला नाही. माझे भाऊ गोपीनाथ बुवा ठाकरे यांच्याबरोबर मी सा भजनाला जातो, याच्या आधारे मला बोलते तुला नाही भाषण येत तर तू काय पण गा. तर एक कविता होती माझ्याकडे, ती पण तुम्हाला बोलतो का नाही, गीत पण बोलतो. म्हणजे कविता होती आपल्याकडं. तल्या काठी काठी लाटा, लाटामध्ये उभे झाड, झाडावर धीवराची आली चोच लाल झाड, शुभ्र छाती पिंगे बोट, जसा चाफयावा फुली, पंख जणू थंडीमध्ये बंडी घाले आमसुली, जांभलाचे तुझे तोले, तुझी बोटे जाय सुंदरीची, आणि छोटी आखे पिसे जवस फुलाची गड्या पाखरा तू असा, सारा देखणारे कसा, पाण्यावर उडताना नको मारू मात्र मासा. ह्या कविता बोलल्याबद्दल मी माझा इतका मार वाचला का भरपूर अतिशय मला सरस्वतीचे मार होते. नंतर नंतर मग ते मला बोलले, तू प्रत्येक वेळेस काही करा ना पण बोलून जा बेटा. असा एक क्रांतिकारक एक गीत गायलेला होता, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिला सुखी घरदार, सोडिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. तो तुरंग ते उपवास, सोशिला किती वनवास, ज्योती समजीवन जगले ते अमर हुतात्मे झाले.
पूज्य गुरुजन वर्ग, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामस्थ, विद्यार्थी, बालमित्रांनो, आज आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद शाळा असं दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील तितक्याच थाटामाटात या ठिकाणी पार पडत आहे. तर प्रथमतः आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आवर्जून सांगतो की आज खरोखर शाळेत आल्यानंतर समाधान वाटलं की विद्यार्थी विद्यार्थी वर्ग मला वाटतं काहीतरी पंधरा ते सतरा अठरा असू शकतो, अकरा, परंतु इतका सगळा हा गावातील पालकवर्ग या ठिकाणी खास करून स्वातंत्र्य दिनाला उपस्थित राहतो या शाळेमध्ये. आणि आमच्या सर्वांचे लाडके भजन सध्या आमच्या गावामध्ये भजनकारी एकच व्यक्ती असेल ते म्हणजे रमाजी ठाकरे. आणि दादांनी सांगितलं की आपणच आपल्या मुलांच्या समोर जर काही सादर नाही केलं तर भविष्यात आपण मुलं काय करणार नाही. कारण की आमच्या गावात आपल्या गावामध्ये सुशिक्षित वर्ग आहे बराचसा, सर्व शिकलेली मुलं आहेत, परंतु एक डेअरिंग लागते पब्लिकच्या समोर. जो व्यक्ती शाळेतून भाषण करायला चालू होतो, मला वाटतं तो भविष्यात पुढच्या कुठलाही किती मोठा स्टेज येऊ द्या त्याच्यावरती कधीच घाबरत नाही. त्याचा भारत देश गुणवंतांचा, शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा हा देश आहे. परंतु ह्या देशामध्ये आपण मध्यंतरीच्या काळात पाहिलं, बाबासाहेबांनी घटनेमध्ये स्त्रियांना पुरुषाच्या खांद्याला खांदा चालून लावून चालण्याचा अधिकार दिला आहे. परंतु ह्या देशामध्ये आपल्या आई वडिलांवरती देखील काही अत्याचार आज आपण पाहतो, आपल्या डोळ्यानं पाहतो की परिस्थिती खूप वाईट आहे. म्हणून मी त्यावरती आधारित थोडक्यात सादर करतो लक्षात.
देश आमचा गुणवंताचा, शाहू फुले आंबेडकरांचा, कुठे दंगली बलात्कार तो, आया बहिणीवरती अत्याचार तो, कुठे दंगली वाट. मग तुम्हीच सांगा कुठे संपलाय अजून जातीवाद, कधी हा मिटेल जातीवाद. वैरीन रागम डाव साधिती, कुणी जाळीती वस्ती. वैरीन रागम डाव साधिती, कुणी जाळीती वस्ती. मान प्रतिष्ठा गुडघ्या खाली, कुणी जिरवतो हस्ती. शब्द आठवा शिवरायांचा, आठवा तो संवाद, तुम्हीच सांगा कुठे संपलाय अजून जातीवाद, अजून जातीवाद, कधी हा मिटेल जातीवाद, कधी हा मिटेल जातीवाद. धन्यवाद.
अरे थांब रोशन, एवढं काय काय करतोय? हां, तू का आता कागद उचलायला आलाय का निखिल? तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. इथे आपली सगळी गावातली मित्रमंडळी आहे. आपले महाराष्ट्राचे लाडके गायक अजय दादा गायकवाड, कसं वाटतं तुम्हाला आज आपल्या शाळेमध्ये हा कार्यक्रम झाला?
हा नाही कार्यक्रम म्हणजे खरोखर मनाला समाधान वाटलं. आपली सगळ्यांची उपस्थिती बघितली, एकच खंत वाटते का आपली पोरं इतकी सुशिक्षित आहेत, शिकलेली आहेत, आपल्या शाळेतील लहान मुलांना मार्गदर्शन करायला पाहिजे, पण तेवढी तयारी कोण करत नाही. फक्त मला वाटतं चॉकलेट, बिस्किट, गोळ्या श निरोप समारंभाला जास्त हजेरी लावतात.
शाळेत गेल्यावर आप आपली बालपणाची काय आठवण आली का तुम्हाला? काय
बालपणाची आठवण आली, कारण दरवर्षी मीच गाणी गायचो शाळेत. नाही, आतापर्यंत माझी ती परंपरा चालूच आहे, मीच गातो. आणि कार्यक्रमात मला देखील मजा वाटते आपली, कारण की जुनी शाळा आहे, इथून मी स्वतः शिक्षण घेऊन गेलेलो आहे, त्याच्यामुळं.
हे होते आपले महाराष्ट्राचे सुपरहिट गायक अजय दादा गायकवाड.
हां, चांगलं आहे. जाऊ दे, महाबळेश्वरला
सगळे.
हॅलो गायज, मी निखिल देशमुख, आपल्या विशाल दुर्गे यांच्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. प्लीज आपला मराठी मुलगा सूरज चव्हाण हा आता सध्या बिग बॉसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे त्याने आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी बिग बॉस गाजवलेला आहे.
हा चॅनल माझं आहे, मला सबस्क्राईब कर.
खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी लाईक केले. दोन वेळा एलिमिनेट होऊन महाराष्ट्राने फुल प्रेम दिलेलं आहे त्याला आणि खूप प्रेमाने तो दोन वेळा सज्ज आणून सेफ झालेला आहे. त्यामुळे प्लीज गोली घेतला बुकी टिंगुल असण्याप्रमाणे वोटिंग करा व महाराष्ट्राचे प्रेम त्याच्यावर असेच राहू द्या. धन्यवाद. आणि विशाल दुर्गे याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.